हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम हरी जय जय राम. माननीय मंदार प्रमोद पांचाळ आणि सौभाग्यवती नमिता मंदार पांचाळ या दोन्ही उभयतांना पुत्ररत्नाचा लाभ झाला असून आणि आज नामकरण विधी समारंभ सोहळ्याच्या निमित्ताने त्या भगवंताची नामस्मरण रूपी सेवा आणि त्याचबरोबर याच उदात्त हेतूने या नूतन बालकाला आपण सर्वजण आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या पांचाळ कुटुंबियांनी, मंदार प्रमोद पांचाळ आणि या सर्व कुटुंबियांनी, पांचाळ कुटुंबियांनी, त्याचप्रमाणे आमचे भावोजी निलेश पांचाळ या सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्हाला विठ्ठल रुक्माई प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट गुरव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आम्हा मंडळाला या ठिकाणी नामस्मरण रूपी सेवा करण्याची सुवर्ण संधी लाभून दिला, त्याबद्दल प्रथमतः मी या पांचाळ कुटुंबियांचे लाख लाख आभार मानतोय. आणि त्याचप्रमाणे माझ्या बाजूला बसणारे तुम्हा सर्वांचे परिचय असणारे, ज्यांनी शक्तितुरा या कलेमध्ये, या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या नावाचा ठसा उमटवला, आज या पंचक्रोशीचंच नव्हे तर दशक्रोशीचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं असे आमचे परममित्र गोड गळ्याचे बुवा आदरणीय वसंत गोमणे बुवा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा वसंत गोमणे बुवांसाठी. आज आमचं भाग्य समजतो की एवढ्या मोठ्या कलाकारांच्या सोबत बसून एक भजनरूपी सेवा करण्याची संधी मिळते आहे, हे आमचं भाग्य समजतो. या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय आणि नामस्मरण रूपी सेवेला सुरुवात करतोय. धन्यवाद. Jai Hind, Jay Maharashtra. सुंदर साऊंड आहे, साऊंडवाल्या काकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा मंडळी. काय आता नवीन सिस्टीम झाली आहे सगळी, बरोबर ना काका? पण तुम्ही ह्या वयात सुद्धा ऑपरेट करताय, खरंच एक समाधान वाटलं. सलाम करतोय. उत्तर उत्तर तुमची अशीच प्रगती होऊ देत त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतोय. आणि या ठिकाणी सुरुवात करतोय बघा. आ आ.
सारे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. सावळ्या विठ्ठला,
सावळ्या विठ्ठला,
रेणुका माता,
रेणुका माता,
गणपती लंबोदरा,
गणपती लंबोदरा,
महादेव शंभो,
महादेव शंभो,
परब्रह्म तो महाविष्णू,
परब्रह्म तो महाविष्णू,
धरणी माता,
धरणी माता,
नीलवर्ण कृष्ण भगवान,
नीलवर्ण कृष्ण भगवान,
साष्टांग नमन तुम्हा,
साष्टांग नमन तुम्हा, साष्टांग नमन तुम्हा, साष्टांग नमन तुम्हा.
साष्टांग पुंडलिकावरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ गणपती गजानन कालिकाई माते तुझा
महाराज महाराज विजय असो
आई पावनाई पूर्वाई श्रीदेव महापुरुष गांगोरवळनाथ छत्रपती शिवाजी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
माते माते महाराज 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 महाराज
सद्गुरु स्वामी समर्थ बजरंग.
महाराज हरी
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य गणपत पांचाळ, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य अजित मुरम, श्रीराम समर्थ.
बुवा बुवा महाराज.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम.
रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण
हरी. रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी. रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी.
रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी. रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी.
रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी. रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी.
रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी. रामकृष्ण जो उच्चारी तो झाला सुखी संसारी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम कृष्ण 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 हरी
हरी हरी हरी
राम कृष्ण उच्चारी तो झाला सुखी संसारी. राम कृष्ण उच्चारी तो झाला सुखी संसारी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. हरी जय जय राम हरी जय जय राम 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 कृष्ण हरी.